ನಾವು ಈಗ JCB ಹೋಯ್ತು, ಅಡೆ ಇದು ಬ್ಯಾಡ ಅಂದ್ರು, ಬಿಟ್ಟು ನಾವು ಬಂದಿದ್ದೇವೆ ಈಗ.
ಅಣ್ಣ, ಒಂದು ಜರ ಸರ್.
ಈಗ ಅಲ್ಲಿ ಮುಂಜಾನೆ.
ಬಡಗೇರ್ ಅಣ್ಣಪ್ಪನ ಮನಿ ಪೂರಾ ನೀರಾಗದ.
ಅದಲ್ಲ.
ಈ ಕಡೆ ನಮ್ಮ ಮನೆ ಬಿ ಎಲ್ಲ ನೀರಾಗದ ರೀ.
ಪತ್ರದ ಕೈ ಏನ್ ಆಗಲ್ಲ, ಈಗ ನೋಡಿ.
आलूरमध्ये अतिवृष्टीमुळे एका गरीब मजूर लोकांचं पूर्ण संसार उद्ध्वस्त झालेलं हे दृश्य आम्ही सगळ्यांना त्यांच्या घरामधलं सर्व काही नुकसान झालेलं आहे. हे घर गोरगरिबांचं घर, बळीराजाचं प्रकोप, ह्या गोरगरिबांचं पाण्याखाली उद्ध्वस्त झालेलं हे घर. बळीराजाचं काम करणारा माणसं सुतार, प्रत्येक गोष्टीला सुतार हे बळीराजाचा साथ देतो. ते सुताराच्या अंगावर आज काल रात्रीचं भरघोस पावसामुळे त्यांचं संसार सगळं पाण्याखाली आलेलं आहे. सरकार ह्या गोष्टीवर दखल घेऊन काही तर सुतार परिवाराला मदत करावे हीच विनंती आहे.